हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी डॉक्टर अपर्णा. Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आपण आजच्या भागामध्ये बघणार आहोत आपलं आरोग्य चांगलं राहण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, त्यासाठी महत्त्वाच्या टिप्स आज मी इथे आपल्याला देणार आहे. तसं ह्या टिप्स सगळ्यांनाच माहिती आहेत, पण आपण त्या अंमलात आणत नाही, त्या वापरत नाही एवढंच. तर त्या टिप्स काय आहेत हे आपण आता आधी समजून घेऊया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आणि सगळ्यांना कठीण वाटणारं म्हणजे काय, सकाळी लवकर उठणं. सकाळी लवकर उठणं आरोग्यासाठी अतिशय लाभदायी आहे. त्यामुळे दिवसभर कंटाळा येत नाही, आळस येत नाही. पण उशिरा उठल्यामुळे पूर्ण दिवस आळसात जातो. पण सकाळी लवकर उठायचं म्हटलं की सगळ्यांनाच आजकाल कंटाळा येतो आहे, कारण रात्री जागरण होत आहे, उशिरापर्यंत मोबाईल हातात असतो, त्यामुळे लवकर झोपणं होत नाही. फेसबुक चॅटिंग, व्हॉट्सॲप चॅटिंग सुरू असतं, झोप उशिरा लागते आणि त्यामुळे मग सकाळी लव उशिराच जाग येते. म्हणून सकाळी लवकर उठण्याची सवय लावणं तसं कठीण आहे, पण जरूर प्रयत्न करून बघावा. तुम्ही जर सकाळी लवकर उठलात तर बराच वेळ तुमच्या हातामध्ये तुम्हाला मिळतो आणि सकाळी लवकर उठल्यामुळे शौचास सुद्धा साफ होते, म्हणजे टॉयलेटला व्यवस्थित साफ होते, कॉन्स्टिपेशनचे त्रास कमी होतात आणि मग वेळेवर नाश्ता होतो, वेळेवर जेवण होतं आणि एकूणच पचनक्रिया खूप चांगली होते. म्हणून सकाळी लवकर उठणं मन प्रसन्न ठेवण्यासाठी सुद्धा खूप उपयोगी ठरतं. म्हणून सकाळी लवकर उठण्याची सवय आपण जरूर लावावी. त्यानंतर दुसरी टीप आहे ती म्हणजे नियमित व्यायाम करणं. याचंसुद्धा महत्त्व सगळ्यांना कळत आहे, पण कंटाळा हे एकच कारण की व्यायाम नियमित करणं होत नाही. एक जानेवारी आली की मग संकल्प केला जातो आणि नव्याचे नऊ दिवसाप्रमाणे काही दिवस व्यायाम केला जातो किंवा वॉकिंग केलं जातं. व्यायाम नियमित होत नाही, पण जर नियमित व्यायाम केला तर आपल्याला आपलं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी खूप उपयोगी आहे. त्यामुळे एकूणच आपलं मन शांत राहतं, आपली शरीरयष्टी चांगली राहते, आपली रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि कामामधला उत्साहसुद्धा वाढतो. त्यामुळे नियमित व्यायाम कर करणं गरजेचं आहे आणि आपण या नियमित व्यायामाने आजाराला नक्कीच दूर ठेवू शकतो. तिसरी टीप अशी असेल की पुरेशी झोप. आपल्याला ॲडिक्वेट झोप ही मिळाली पाहिजे, पण दुपारी झोपणं योग्य नाही हेही लक्षात ठेवलं पाहिजे. रात्री विद्यार्थ्यांनी कमीत कमी सहा तास आणि इतरांनी सात तास आठ तास झोप घ्यायला हरकत नाही. त्यापेक्षा जर कमी झोप होत असेल तर मग दुसरा दिवस खूप कंटाळवाणा जातो, कुठलीच कामं नीट होत नाहीत, डोकं दुखतं, ॲसिडिटी होते. म्हणून पुरेशी झोप घेणं, आपला मेंदू शांत ठेवणं खूप गरजेचं आहे.
त्यानंतर पुढची टीप असेल स्ट्रेस कमी करणं. आजकाल स्ट्रेस कोणाला नाही बरं, म्हणजे ताण कोणाला नाही. अगदी शाळेत छोट्या मुला शाळेत जाणारी छोटी मुलांपासून ते वृद्धांपर्यंत सगळ्यांना ताण आहे, कारण आपली बदललेली जीवनशैली आहे. प्रत्येक कोणाला अभ्यासाचा ताण, कोणाला आर्थिक ताण, कोणाला समाजाचा ताण, कोणाला फॅमिलीचा घरात राह राहताना होणारा त्रास, हे असे जे ताण आहेत त्यामुळे मग व्यक्ती अस्वस्थ होते, मग झोप व्यवस्थित लागत नाही, जेवण व्यवस्थित होत नाही, मानसिक ताणामुळे सगळंच डिस्टर्ब होतं. तर ह्या गोष्टी व्हायला लागतात, म्हणून स्ट्रेस कमी करावा. आता स्ट्रेस कमी करा म्हणणं सोपं आहे, पण आपल्यासमोर जी परिस्थिती असते त्यामधून बाहेर पडणं कठीण असतं. पण एक विचार करायचा की आपण विचार करून ही ही परिस्थिती बदलणार आहे का? पण आपण कितीही विचार केला तर ती परिस्थिती बदलत नाही. वेळ, काळ हेच त्याला औषध असतं. त्या परिस्थितीशी आपण कसं जुळवून घ्यायचं हे सगळ्यात महत्त्वाचं असतं आणि तसं जर केलं तरच आपला हा ताण कमी होऊ शकतो. त्यानंतर पुढची टीप असेल भरपूर पाणी पिणं. आजकाल सगळ्यांकडूनच पाणी कमी पिल्या जातं, त्यामुळे भरपूर पाणी पिलं, आपलं शरीर व्यवस्थित हायड्रेट ठेवलं तर आपली स्किनसुद्धा चांगली राहते, स्किन कोरडी पडत नाही. त्यामुळे भरपूर पाणी पिणं गरजेचं आहे. आपल्या आहारामध्ये दुपारच्या जेवणामध्ये ताक असेल, सकाळी उठल्या उठल्या पाणी पिणं असेल, रात्री झोपताना दूध पिणं असेल, तर ह्या गोष्टी करणं खूप गरजेचं आहे. सकाळी उठल्या उठल्या जर कोमट पाणी पिलं तर ते आरोग्यासाठी खूप लाभदायी आहे. आणि फक्त पाणी पिताना एक नियम लक्षात घ्यायचा की जेवताना खूप पाणी प्यायचं नाही, अगदी घोटघोट पाणी प्यायचं आणि जेवण झाल्या झाल्याही लगेच पाणी प्यायचं नाही. जेवणानंतर एक तासानंतर पाणी प्यायचं आणि मग दिवसभर तुम्ही पाणी पिऊ शकता. पाणी आपल्याला ॲडिक्वेट आपल्या शरीरात पाणी जात आहे याचं लक्ष, याची खूण कोणती, तर आपल्याला आपली युरिन बघा, तुम्ही युरिन होत असताना ती युरिन जर व्हाईट कलरची असेल तर आपल्या शरीरात पाणी आपण व्यवस्थित पितो आहोत हे त्याचं गमक आहे. जर युरिनचा कलर पिवळा असेल तर समजायचं की आपल्याला आपण पाणी कमी पित आहोत, तर त्यावरून आपल्या शरीरामध्ये पाण्याची गरज किती आहे आपण आपलंच ओळखू शकतो. त्यानंतर स्वच्छता पाळणं. स्वच्छता पाळायची म्हणजे काय करायचं, कपडे स्वच्छ घालायचे, स्नान रोज करायचं. पण आजकाल कॉलेजच्या मुलांना रोज स्नान करायला आवडत नाही, त्यामुळे स्वच्छता पाळणं, बाहेरून आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुणं. कोरोना काळामध्ये आपण खूप स्वच्छता पाळली, तशीच सवय आपण पुढेही पण अंगीकारायला पाहिजे. बाहेरून आल्यावर हातपाय धुणं, रोज आंघोळ करणं, स्नान करणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर पुढची टीप असेल व्यसन करू नका. कुठलंही व्यसन असेल, तंबाखूचं असेल, ते मद्यपान असेल किंवा गुटखा असेल, कुठलंच व्यसन करू नका, ते शरीरासाठी खूप हानिकारक असतं. आजकाल तरुण पिढी गुटखा खाण्यामध्ये अगदी खूप पुढे आहे, त्यामुळे त्यापासून होणारे दुष्परिणाम लक्षात घ्या आणि या वाईट सवयींपासून दूर राहा. त्यानंतर आपल्या आरोग्यासाठी पुढची महत्त्वाची टीप असेल ती म्हणजे नियमित आरोग्य तपासणी करणं.
वयाच्या चाळीसी पन्नासीमध्ये होणारे जे आजार आहेत ते आता खूप अलीकडे आले आहेत. त्यामुळे ब्लड प्रेशर तपासणी नियमित करा, शुगरची तपासणी करा, तुमचं कोलेस्ट्रॉल किती आहे ते बघा, तुमचं वजन चेक करा. तुमचं वजन वाढत असेल त्यासाठी मग डॉक्टर सांगतील त्याप्रमाणे ट्रीटमेंट घ्या, डाएट कंट्रोल करा आणि डॉक्टरांकडे जाऊन डॉक्टर जे सांगतील त्या तपासण्या करणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे बी ट्वेल्वची तपासणी असेल, हिमोग्लोबिन असेल, ह्या तपासण्या करत राहिलं पाहिजे. थायरॉईडची तपासणीसुद्धा आजकाल केली पाहिजे. वयाच्या चाळीसीनंतर स्त्रियांनी, विशेषतः स्त्रियांनी पॅप्समिअर टेस्ट करून घेणं जास्त गरजेचं आहे. आणि कुठलाच त्रास डॉक्टरांपासून लपवून ठेवायचा नाही. काही झालं तरी डॉक्टरांना पटकन सांगायचं, म्हणजे आजाराचं आजाराचं निदान लवकर होतं आणि त्या आजारापासून आपली लवकर सुटका होते. त्यानंतर महत्त्वाची टीप आहे संतुलित आहार. संतुलित आपण आहार घेतो, पण संतुलित असतो का तो आहार? वेळच्या वेळी आणि संतुलित आहार घेतला तरच आपलं आरोग्य चांगलं राहणार आहे. आपण आजकाल फास्ट फूड, जंक फूड हे खूप खातो आहोत, जो बाहेरून ऑर्डर करतो आहोत, बाहेरचं फूड घरी आणून खातो आहोत, ते अतिशय चुकीचं आहे. त्यामध्ये प्लॅस्टिकमध्ये ते अन्न आपल्याकडे येतं आहे, त्यामुळे तेच गरम भाज्या प्लॅस्टिकमध्ये टाकल्यानंतर आपल्या आरोग्यासाठी खूप हानिकारक आहे. त्यामुळे प्लॅस्टिकचा वापर टाळा. संतुलित आहार घेताना फळे, भाज्या यांचा भरपूर वापर करा. कडधान्य, फळभाज्या, पालेभाज्या यांचा आहारात समावेश असू द्या. फळांचं व्यवस्थित सेवन करा. सीझनल फळं खा आणि गोड पदार्थाचं सेवन कमी करा आणि तेल तुपाचा वापर कमी करा. रोज दोन चमचे तूप खाणं गरजेचं आहे आणि तेलाचा वापर अतिशय मर्यादित करा. एका व्यक्तीला महिन्याला साडेचारशे ते पाचशे ग्राम तेल एवढंच पुरेसं आहे, त्यापेक्षा जास्त तेल खाऊ नका. त्यानंतर अन्न खाताना ताजं अन्न खा. फ्रीजमध्ये साठवलेलं असं अन्न खाऊ नका. ताजं अन्न वेळच्या वेळी जर खाल्लं तर त्यात सकसता, पौष्टिकता असते. त्यानंतर महत्त्वाची टीप आहे वजनावर नियंत्रण ठेवा. आजकाल बऱ्याच जणांचं वजन वाढलेलं आपल्या दे आपल्याला दिसतं आहे. याचं कारण आपली बदललेली लाईफस्टाईल. जेवणाच्या वेळा नीट नाहीत, काय खातो आहे याकडे नीट लक्ष नाही, झोपेकडे लक्ष नाही, अतिजागरण होत आहे, दुपारी झोप होते आहे, तर या सगळ्याच गोष्टी आपल्याला वजन वाढण्याकडे नेणारे आहेत. त्यामुळे इकडे आपण जरूर लक्ष दिलं पाहिजे आणि वजन वाढत असेल तर आपण व्यायामाकडे जरूर लक्ष दिलं पाहिजे. वॉकिंग मस्ट आहे सगळ्यांसाठी आणि योगाभ्यास, जिम, तुम्हाला जे शक्य होईल तसं करून आपलं वजन निश्चित आटोक्यात आपण ठेवू शकतो. त्यानंतर पुरेशी विश्रांती घेणं. पुरेशी शब्द हा वापरलेला आहे. अतिविश्रांती घेणंसुद्धा चुकीचं आहे. त्यामुळे तुम्ही जर खूप काम करत असाल तर दुपारी अर्धा तास आराम करायला हरकत नाही आणि रात्रीची ॲडिक्वेट झोप तुम्ही घ्या, व्यवस्थित झोप घ्या, तेवढी विश्रांती घेणं गरजेचं आहे. पण जे काहीच काम करत नाही, नुसते लोळत पडतात, ती विश्रांतीसुद्धा खूप जास्त होते, मग त्यानेसुद्धा आजार वाढतात. ब्लड प्रेशर, डायबिटीस, वजन वाढणं, गुडघेदुखी असे आजार व्हायला लागतात. आणि पुढची टीप आहे सकारात्मक विचार करा.
पॉझिटिव्ह थॉट्स आपले मनात आले पाहिजेत. सतत निगेटिव्ह विचार जर येत असतील तर आपली मनस्थिती बिघडते. मग त्या नकारात्मक जेव्हा विचारसरणीमुळे मग आपल्याला ब्लड प्रेशरचे त्रास वाढू शकतात. शिवाय झोप येत नाही, निद्रानाशाचे विकार जडू शकतात. म्हणून सकारात्मक राहा आणि मग आपल्याकडनं कामही खूप चांगल्या प्रकारे होतं. त्यानंतर आपलं मानसिक आरोग्य हे सुद्धा चांगलं ठेवणं खूप गरजेचं आहे. मानसिक आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी ताणतणावापासून दूर राहायचं आहे, आपले छंद जोपासायचे आहेत, मित्रमैत्रिणींमध्ये रमायचं आहे, गार्डनिंग करायचं आहे, वाचन करायचं आहे, ध्यान करायचं आहे, प्राणायाम करायचे आहेत. ह्या सगळ्या जर गोष्टी आपण केल्या तर आपलं मानसिक संतुलन निश्चितच चांगलं राहणार आहे आणि त्यामुळे होणारे जे आजार आहेत, अँझायटी, डिप्रेशन, तर हे आजार आपण नक्कीच टाळू शकतो. निद्रानाशाचे विकार आपण टाळू शकतो. तर ह्या महत्त्वाच्या टिप्स फॉलो करा आणि आपलं आरोग्य उत्तम ठेवा. सगळ्यांना आरोग्यमय शुभेच्छा आणि माझा हा व्हिडिओ जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.